2 कोटींच्या अपहार प्रकरणी दोन तलाठ्यांसह तिघांविरोधात गुन्हा दाखल, आरोपी फरार, बोगस लाभार्थी दाखवून लाटली अतिवृष्टीची रक्कम. शासकीय नोकरीवर असतानाही शासकीय मदतीचा अपहार करण्यासाठी भूमिहीन आणि शेतमजुरांच्या नावे जमीन दाखवत बनावट लाभार्थ्यांच्या खात्यात कोट्यवधी रुपयांची रक्कम जमा केली. त्यानंतर संबंधितांना अल्प वाटा देत ती रक्कम खातेदारांकडून परत घेतल्याचा धक्कादायक प्रकार जळगाव जामोद तालुक्यात उघडकीस आला असून या प्रकरणी तहसीलदारांनी केलेल्या तक्रारीवरून दोन तलाठ्यांसह एका CSC केंद्र चालकाविरोधात जळगाव जामोद पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. त्यामुळे तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. बनावट लाभार्थी दाखवून रक्कम हडपल्याचे उघडकीस येताच जळगावच्या तहसीलदार शीतल सोलाट यांनी जळगाव जामोद पोलीस ठाण्यामध्ये मुख्य आरोपी तलाठी उमेश बिल्लेवार राहणार खामगाव व संगणक ऑपरेटर महादेव पाटील राहणार जळगाव जामोद यांच्या विरोधात तक्रार दिली. या तक्रारीत शासकीय अपहार व बोगस लाभार्थी दाखवून कोट्यवधी रुपये हडपल्याचा आरोप केला. त्यांना तलाठी अनंता माठे यांनीही सहकार्य केल्याचे नमूद केले आहे. जुलै 2023 मध्ये अतिवृष्टीमुळे जळगाव जामोद तालुक्यातील शेतजमिनी खरडून नुकसान झाले होते. याचा लाभ उठवण्यासाठी बनावट लाभार्थ्यांच्या नावे अनुदान लाटल्या गेले. बनावट लाभार्थ्यांच्या खात्यात कोट्यवधी रुपये टाकून त्यातील 80 ते 90% रक्कम स्वतः हडप केल्याचे पुरावे हाती आल्यानंतर त्यातील 255 लाभार्थ्यांना महसूल विभागाने नोटीस बजावल्या असून यापैकी 248 लाभार्थ्यांचे बयानही नोंदविण्यात आले आहे. 7 लाभार्थ्यांचा पत्ता आजपर्यंत सापडला नाही. तसेच यापैकी 34 लाभार्थ्यांनी पैसा शासकीय तिजोरीत गोळा केला असून यातील 18 लाभार्थी रीतसर योग्य लाभार्थी असल्याची माहिती तहसीलदार शीतल सोलाट यांनी दिली. तर या प्रकरणी तक्रारीवरून पोलिसांनी विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला असून पुढील तपास आर्थिक गुन्हे शाखा बुलढाणा यांच्याकडे वर्ग करण्यात आल्याचे पोलीस निरीक्षक आनंद महाजन यांनी बोलताना सांगितले.
जळगाव जामोद तालुक्यातील उमापूर, वाडी बुद्रुक आणि बोराळा या तीन सजांमधील काही लाभार्थ्यांना नैसर्गिक आपत्तीच्या जी मदत मिळाली ती नियमबाह्य प्रकारे मिळाल्याचं आमच्या निदर्शनास आलं होतं. त्या अनुषंगाने आम्ही सुनावण्या घेतल्या आणि सुनावणी घेताना असं निदर्शनास आलं की एकूण जवळपास 1,97,19,357 इतक्या रुपयांचे चा अपहार या ठिकाणी लक्षात आला. त्या अनुषंगाने आम्ही सुनावण्या घेतल्या आणि लोकांचे बयान, त्यांचे पुरावे, त्यानंतर त्यांचे जमिनीचे डिटेल्स हे सगळं तपासलं असता त्यातील जवळपास 255 पैकी 53 केसेस आजपर्यंत क्लोज झालेल्या आहे आणि त्यातून 34 लाख एवढी अमाऊंट शासनाच्या तिजोरीमध्ये जमा झालेली आहे. उर्वरित जी रक्कम आहे ती जमा करण्याचं काम अजूनही आपले सुनावण्या सुरू आहे आणि याबाबत संबंधित जे तलाठी आणि ऑपरेटर होते याबाबत मी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल.
काल दिनांक 7/8/2024 रोजी जळगाव जामोद तहसीलदार यांनी दिलेल्या तक्रारीवरून जळगाव जामोद पोलीस स्टेशनला भादवी कलम 409, 420, 468, 471, 34 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. दिनांक 22 जुलै 2023 रोजी मागच्या वर्षी जी अतिवृष्टी झाली होती तालुक्यामध्ये, त्यामध्ये ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं त्या शेतकऱ्यांना जो शासनातर्फे मदत आली होती त्याच्यामध्ये काही भ्रष्टाचार झालेला आहे. त्या अनुषंगाने हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि या गुन्ह्याचा आवाका आणि शासकीय रकमेचा जो अपहार झालेला आहे ही रक्कम मोठी असल्यामुळे ह्या गुन्ह्याचा तपास आर्थिक गुन्हे शाखा बुलढाणा यांच्याकडे वर्ग करण्यात आलेला आहे.
या केसमध्ये साहेब आरोपी किती आहेत
या केसमध्ये तक्रारीमध्ये 3 आरोपी दिलेले आहेत.
आणि रक्कम?
अपहार झालेली रक्कम 1 कोटी 97 लाख रुपयांच्या वराची आहे.